नमस्कार, चला तर मग आज आपण शिमला मिरचीपासून एकदम अशी तोंडाला चव आणणारी, त्याचबरोबर मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा एकदम उत्तम अशी मस्त झटपट चटपटीत रेसिपी पाहूया. चला तर सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर ना मी तर मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे टाकून घेत आहे. तर साधारणतः मूठभर शेंगदाणे टाकून घेतलेत. त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर थोडीशी हळद आणि थोडंसं इथं काळा तिखट वापरते, त्याचबरोबर थोडासा लाल मसाला, हे सगळं यामध्ये टाकून घ्यायचं. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालायची, म्हणजे चव खूप छान येते. मिक्सरला हे थोडंसं दरदरं फिरून घ्यायचं. तर हे बघा, जास्त बारीक न केले, थोडंसं दरदरं ठेवलं आहे. एका प्लेटमध्ये मी सगळं जो कूट करून घेतला आहे तो टाकून घेतला. त्यामध्ये परत बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता इथे घेतल्या आहेत ह्या शिमला मिरच्या. त्या ज्या सर्वात अगोदर दाखवल्या होत्या त्या थोड्याशा साईजमध्ये मोठ्या होत्या, पण मी साईज थोडीशी बारीक घेतली, छोटे छोटे घेतल्यात. तर आता ही शिमला मिरची स्वच्छ धुवून पुसून घेतल्यात आणि याला मधोमध आपण कट मारणार आहोत. एकदम अशी मधोमध कट मारून घ्यायचा आहे. तर साधारणतः चार ते पाच इथे मिरच्याला मी असं मधोमध कट मारून घेत आहे. आणि जे मगाशी आपण मसाला करून घेतला आहे त्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेतली होती, त्याला एकदम मिक्स करून घ्यायचे, म्हणजे कोथिंबीर यामध्ये छान व्यवस्थित मिक्स होईल. जर तुम्हाला वाटत असेल हे मिश्रण कोरडं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं तेल किंवा पाण्याचा शिंतोडा देऊ शकता. आणि जी मिरची आपण कापून घेतली त्यामध्ये हा सगळा मसाला भरून घ्यायचा आहे किंवा याला शेंगदाण्याचा कूट पण म्हणू शकता. एक नंबर रेसिपी आहे. कधी कधी तोंडाला चव नसते किंवा तुम्ही जेवताना तोंडी लावण्यासाठी सुद्धा ही मस्त झटपट एकदम अशी शिमला मिरचीची चटपटीत रेसिपी बनवू शकता किंवा सकाळच्या वेळी मुलांच्या टिफिनसाठी देण्यासाठी सुद्धा एकदम उत्तम आहे. त्याचबरोबर पौष्टिक आहे. मुलं कधी कधी शिमला मिरची खात नाहीत, पण या पद्धतीने नक्कीच करून बघा. तर हे बघा, इथे मी चारही मिरच्यामध्ये हा मसाला भरून घेतला आहे. थोडासा मसाला शिल्लक आहे तो आपण नंतर वापरणार आहोत. तर आता कढईमध्ये तेल टाकून घेऊया आणि तेल छान गरम झाले की ह्या सगळ्या भरून घेतलेल्या मिरच्या यामध्ये घालून घ्यायच्यात. तेलामध्ये तुम्ही थोडंसं जिरे किंवा मोहरी टाकू शकतात, पण इथे मी काही वापरलं नाही. असं साधी सोपी झटपट पटकन पद्धत दाखवत आहे, जेणेकरून आपल्याला कधी कधी वेळ नसेल तर एकदम पटकन बनवता येईल. जिरेसुद्धा छान लागतात टाकले तर, तुम्हाला टाकायचे असेल तरी काही हरकत नाही. आणि ही मिरची यामध्ये ॲड करायची, दोन मिनिटाला असंच ठेवायचं, हलवायची अजिबात गरज नाही, जेणेकरून ती खालची साईडने व्यवस्थित भाजली जाईल किंवा छान परतली जाईल. आणि दोन मिनिटांनी मी याला छान असं अलटीपलटी करून घेत आहे. तर हे बघा, पलटी केल्यामुळे ही छान व्यवस्थित खालच्या साईडने सुद्धा मस्त व्यवस्थित भाजली गेलेली. आणि तिला थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा, जेणेकरून ते जो मसाला आहे किंवा जी मिरची आहे ती करपत नाही. आणि थोडासा पाण्याचा शिंतोडा दिल्यामुळे ती शिजायला पण त्याला छान मदत होते. आणि यावर काय करायचं, थोडंसं दोन मिनटं ताट झाकून ठेवायचं, जेणेकरून ती मिरची छान अशी मऊसूत होते. आणि परत दोन मिनटानंतर ताट काढून आपण परत याला मिक्स करून घेणार आहोत. एकदम हलक्या हाताने मिक्स करूया. परत यामध्ये आणखीन तुम्ही पाण्याचा शिंतोडा देऊ शकता जर तुम्हाला गरज पडली तर. आणि जे मगाशी आपण मसाला शिल्लक राहिला होता ना तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. जितका तुम्ही जास्त मसाला ॲड कराल ती खाण्यासाठी आणखीनच मस्त लागते. मसाला टाकून परत हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं.
आणि यामध्ये ना परत मसाला टाकल्यामुळे परत काय होतं, मसाला कधी कधी करपतो आणि करपू नाही म्हणून त्यामध्ये परत मी आणखीन थोडासा पाण्याचा शिंतोडा दिला, दोन मिनटं झाकून ठेवलं आणि मस्तपैकी लगेच खाण्यासाठी आपली ही शिमला मिरचीची भाजी बनवून तयार आहे. सुकी भाजी म्हणा किंवा भरवा शिमला मिरची म्हणा, भरलेली शिमला मिरची म्हणा, काहीही म्हणा, खायला खरंच अप्रतिम लागते. तुम्ही कधी अशा पद्धतीने नसेल बनवली तर एकदा नक्कीच बनवून बघा.